शिरोळ येथील सामाजिक कार्यकर्ते अनिल विष्णू लोंढे यांना सामाजिक क्षेत्रातील स्टार आयकॉन अवॉर्ड पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. हा समारंभ लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह, बिबवेवाडी येथे संपन्न झाला. अनिल लोंढे यांनी गेल्या पंचवीस वर्षे सामाजिक क्षेत्रात आदर्शवत काम केलं असून समाजाच्या विविध प्रश्नांबाबत आंदोलनं केली आहेत. सर्वसामान्य, गोरगरीब, गरजू व निराधार अशा घटकांसाठी ते लढा देत आहेत. त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन भास्कर भूषण या संस्थेनं त्यांचा गौरव केला. यावेळी राज्य शासनाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दगडू माने शिरोळ यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या समारंभाला भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्ती देसाई, प्रसिद्ध ॲक्युपंक्चर उपचार तज्ज्ञ लेखिका सुमिता सातारकर, प्रसिद्ध लावणी सम्राज्ञी अभिनेत्री प्रमिला सूर्यवंशी लोदगेकर, डॉक्टर पी यू धनावडे कोल्हापूरकर, जनहित फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप जगताप, प्रतिभाताई धस, हरिभक्तपरायण नंदकुमार शेटे, डॉक्टर दगडू माने, भास्कर भूषणचे कार्यकारी संपादक डॉक्टर राजीव लोहार, मनीषाताई लोहार, विवेक गुरव आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.